नमस्कार मित्रांनो मी विशाल वरठा आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या आदिवासी ट्रेंडिंग या चॅनलवर तर मित्रांनो आज पुन्हा एका नवीन गानेचे अपडेट घेऊन आलेलो आहे गाण्याचं नाव आहे अशी नवी नवी तोरण फुलायली गाण्याचं नाव आहे अशी नवी नवी तोरण फुलायली तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनल वर येणार आहे आपण जाणून घेऊया त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोणकोण सहभाग आहेत आणि कोण कोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत वर्से घुटे दर्शना झिरवा नितेश बुंदे आणि लक्ष्मी सातवी डायरेक्शन आहे वरसे घुटे गीतकार आहे नितेश टोकरे गायक आहे सचिन परेड आणि प्रितिका टोकरे डान्स आणि कोरिओग्राफी आहे लक्ष्मी सातवी संगीतकार आहे विजय डी कोबरा आणि वी आर स्टुडिओ शूटिंग आणि एडिटिंग आहे प्रथमेश कदम पी के तर मित्रांनो हे पूर्ण गाणं परेश गुटे या चॅनलवर येणार आहे चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दे दिलेली आहे नक्की बघा व्हिडिओला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये जय आदिवासी जय जोहार